नमस्कार सोलापूर. संतोष बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्ताने पदाधिकारी निवडीची जाहीर बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीची सुरुवात बुद्धवंदना घेऊन करण्यात आली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.
संतोष बौद्ध शिक्षण प्रसारक मंडळ हे मागील 20 वर्षापासून सोलापूरमध्ये कार्यरत आहे. या मंडळाच्या वतीने आपण विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, विद्यार्थ्यांसाठी मोफत क्लासेस, गरीब विद्यार्थी व होतकरू विद्यार्थ्यांसाठी मोफत क्लासेस पण आपण घेतोय. त्याच पद्धतीने त्यांना शैक्षणिक साहित्याचा सुद्धा
जयंती संतोष बहुउद्देशीय सामाजिक संस्था, संतोष बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, Lokpravah मीडिया यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. त्या जयंतीच्या निमित्ताने फक्त नाही तर वेगवेगळे उपक्रम आम्ही संस्थेच्या वतीने या ठिकाणी राबवणार आहोत. या ठिकाणी आपण देत आहोत. त्याच पद्धतीने या ठिकाणी संस्थापक सन्मान होत आहे. अजितभाऊ गायकवाड, पिंटू डावरे, सचिन भाऊ गायकवाड यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी झालेला आहे.
यावेळी बोलताना बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अजित गायकवाड यांनी म्हटले की,
आज माता रमाई जयंतीनिमित्त आयोजित संतोष बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या संतोष बहुउद्देशीय संस्थेचे ते माता रमाई जयंती काढणारे ते संतोष संचित आणि त्यांचे संस्थेमधील सर्व पदाधिकारी, नूतन होणारे पदाधिकारी.
यावेळी बोलताना स्वाभिमानी आरजी कंपनीचे पिंटू डावरे यांनी म्हटले की,
जयंती काढा, मिरवणूक काढा, पण अभ्यासाकड आणि आपल्या शिक्षणाकडे कोण दुर्लक्ष करू नका. कारण जो शिक्षण शिकेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, मला चांगलं माहित आहे. म्हणून मी सगळ्याला विनंती करतो, माझ्या युवा पिढीला व माझ्या सर्व भीमसैनिकाला, मी तर फक्त आपल्या भीमसैनिकालाच बोलणार नाही, तर.
सामाजिक संस्थेच्या वतीने SG मित्र परिवार यांच्या रमाई जयंती साजरा करण्यासंदर्भातल्या पदाधिकारी निवडणुकीच्या बैठकीमध्ये उपस्थित झालो आहोत. यापूर्वी प्राध्यापक सचिन गायकवाड सरांनी संस्थेच्या कामाबद्दलची सविस्तर माहिती आपल्या समोर मांडली.
यावेळी विचारपीठावर नगरसेवक रवी गायकवाड, बबलू गायकवाड, अजित गादेकर, पिंटू डावरे, प्राध्यापक रोहन जामगेकर, प्राध्यापक डॉक्टर सचिन कांबळे, प्राध्यापक प्रकाश कांबळे, प्राध्यापक अरविंद नडखांबे, ॲडव्होकेट गौतम जगजाप, रितेश प्रधाने, सचिन भाऊ गायकवाड, गौस पटेल, अमित सुर्वे, महेश गजधाने, अश्विन गायकवाड आदी उपस्थित होते. या बैठकीत संतोष बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या Mata Ramai Ambedkar यांच्या 127व्या जयंतीच्या निमित्ताने नूतन पदाधिकाऱ्याची निवड करण्यात आली. यावेळी अध्यक्ष म्हणून प्रथमेश सोनकांबळे यांची, तर उपाध्यक्ष रोहन चितारे, प्रथम साबळे, चिदंबर रुपनर, सार्थक कांबळे, सेक्रेटरीपदी विश्वराज सावंत, खजिनदार सोनू बाबरे, सहखजिनदार संकेत सातपुते, संग्राम भोसले, सहसेक्रेटरी विराट कुर्रा, मयुरेश हराळे, विश्वस्त अहिंसक इंगळे, सूरज गायकवाड, प्रथमेश जाधव, प्रथमेश सुर्वे, तर मिरवणूक प्रमुखपदी अश्वथ खळसोडे यांची निवड करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे नितीन कांबळे, सचिन बनसोडे, आनंद सीताफळे, कुणाल शिंदे, अभिजित कांबळे, अंबादास कोणे, बसू कदम, प्रणव ममाने यांनी परिश्रम केले. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक संचित गायकवाड, सूत्रसंचालन संतोष कांबळे व आभार प्रदर्शन संतोष गायकवाड यांनी केले.